शेतकरी मित्रांनो नमस्कार. वटाणा पिकाची लागवड कधी करायची? कारण की मित्रांनो बाजारात चांगल्यात चांगला आपल्याला भाव भेटला पाहिजे, चांगला द दर मिळाला पाहिजे. यासाठी आपल्याला लवकरात लवकर लागवड करायची आहे. तर कधी लागवड करायची आहे याची माहिती तर सांगणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला सप्टेंबरच्या आता चालू आहे सप्टेंबर महिना, तर आपल्याला सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा आठ ऑक्टोंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठ आठवड्यात आपण लागवड केली तर मित्रांनो आपल्याला लवकरात लवकर वटाणा पिकाचे आपले उत्पादन मिळू शकते आणि बाजारात चांगल्यात चांगला आपल्याला भाव मिळू शकते. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात लागवड करून घ्या आणि चांगलं उत्पादन घ्या. तर मित्रांनो हे आपली माहिती जर आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.